परफेक्ट प्रमाणात शंकरपाळीसाठी आपण पाव किलो मैदा मोजून घेतो, वजनी प्रमाण घेतोय आणि काही प्रमाण वाटीच्या मापाने घेतो. मैदा बरोबर दोन कप मैदा आहे. खुसखुशीत होतात, रवा वापरायची अजिबात गरज नाही. बाहेर आपण विकत घेतो लेअरवाली जाडी, तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्त शंकरपाळी तयार होते. दोन कप ज्या कपाने मैदा मोजला त्याच कपाने पाव कप साखर घेणार आहे, कारण गोड थोडी कमी हवी आहे म्हणून साखर थोडी वाढवली तरी चालेल. नंतर वर वन फोर्थ कपाने आपण तूप घेणार आहोत. तूप घ्यायचं आहे थोडं पातळ केलेलं, घट्टवालं नाही. तुपाला एक दहा मिनटं छानपैकी फेटून घ्यायचं आहे. झटपट होतात ह्या शंकरपाळ्या, मळून पीठ ठेवा वगैरे काही करायची गरज नाही. केल्या केल्या लाटायच्या आणि छानमध्ये पैकी तेलामध्ये तळायच्या. ह्या आपण तुपात किंवा डालड्यात नाही, तेलात तळणार आहोत. मोहन फक्त तुपाचं वापरायचं. त्याच्यानंतर तूप फेटल्यानंतर पिठी साखर घालून ते फेटायचं आहे. पिठी साखर म्हणजे नॉर्मल साखर मिक्सरला लावून त्याची पिठी केली आहे आणि ते छान ते फेटायचं आहे. दोन्ही मिळून पंधरा मिनटं फेटलात, दहा मिनटं दोन्ही मिळून फेटलात तरी खूप झालं. खूप फेटायची पण काही गरज नाही, हाताने फिरवून घ्यायचं आहे. नंतर तोच वन फोर्थ कप दूध वापरणार आहोत. परफेक्ट प्रमाणात वापरलं सगळं साहित्य तर पीठ ना घट्ट होत ना पातळ होत, परफेक्ट पिठाचा आपला गोळा तयार होतो. थोडं थोडं दूध घालून परत पीठ हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटतच एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपला जो मैदा आहे तो एक एक चमचा टाकून एक एकत्र करत पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता हे सगळं दूध घातलं आहे मी. नॉर्मल टेम्परेचर, रूम टेम्परेचरला दूध ठेवायचं आहे, ना थंड ना गरम. आणि एक एक चमचा मैदा घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं वाटलं तर एकाच चमचा दूध वापरा आणि घट्ट वाटलं तर एकाच चमचा मैदा एक्स्ट्रा वापरू शकता. कधीकधी प्रमाणात मागे पुढे होऊ शकतं. मला थोडं घट्ट झालं होतं तर एक चमचा दूध एक्स्ट्रा घालावं लागलं. परफेक्ट होतात ह्या शंकरपाळ्या, एकदम खुसखुशीत होतात, बिस्किटासारख्या बाहेर विकत आणतो तशा. लाटताना जाड ठेवा, पातळ लाटा ते तुमच्यावरती आहे. आणि साधारण पाव किलोच्या अर्धा किलो शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. आता ह्या तेलात तळल्या ना तर त्या खुसखुशीत खुसखुशीत अजून चांगल्या होतात. तुम्ही तुपात किंवा डालड्यात तळू शकता. मला डालडा नको होता म्हणून मी आता त्या तेलात तळणार आहे. आणि छान तुपाचा त्याला खमंग येतो हा तेलात तळल्या तरी. आता पोळपाटावर छान अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आणि पिझ्झा कटरने त्याच्या चौकोनी त्रिकोणी तुम्हाला कसं हव्या षटकोनी आकाराचे पीसेस छोटे छोटे करून घ्या. कारण तेलात घातल्यावर ह्या ज्या फेटलेल्या शंकरपाळ्या असतात ना, फेटून केलेल्या, त्या अजून छान फुलतात बिस्किटासारख्या. बाजूच्या कडा काढून घ्यायच्या. गोळा लाटताना मैदा नाही लावायचा आहे, कारण त्या अशा छान लाटल्या जातात. एकीकडे तेल ठेवलं आहे तापत मी, फार कडकडीत तेलात नाही, बारीकपेक्षा थोड्या मीठ मोठा ते तेल म्हणजे गॅस, बारीकपेक्षा थोडा मोठ्या गॅसवरती तेलाची कढई ठेवली आहे मी. आणि त्या छान अशा तळून घ्यायच्या. तळताना काय नियम पाळायचे ते आपण मी दाखवते तुम्हाला. पहिले आपण कापून घेऊया. चिरण्याने कापा किंवा पिझ्झा कटरने कापा, काही चालतं. प्रॉपर चौकोनी होणं गरजेचं आहे आणि तो आकार एकसारखा होतो. बघा केवढी जाड ठेवले ते बघा. ह्याच्यापेक्षा जाड पण ठेवू शकता, ह्याच्यापेक्षा पातळ पण ठेवू शकता, पण खूप पातळ ठेवू नका, थोडे जाडसरच ठेवा जर तुम्हाला विकत आणल्यासारखं पाहिजे असतील तर. आता तेलात सोडल्यानंतर तेल छान तापलेलं आहे, खूप कडकडीत नाही आहे, धूर येण्याएवढं तापलेलं तेल आहे. सोडल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे, लगेच हलवायचं नाही आणि हलवायच्या नाही आहेत त्या, जरा फक्त अलटीपलटी करायचं आहे, वरून खाली वरून खाली, आणि गुलाबी रंग आला की त्या काढायच्या की आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. थंडगार झाल्यानंतर डब्यात भरून ठेवायच्या. ह्या अशा सं शंकरपाळ्या महिनाभर टिकतात. परफेक्ट बघा फुलल्यात आणि छान लेयर आल्या आणि जाडसर झाल्या. परफेक्ट खुसखुशीत, आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल. आणि आता बघा लेयर परफेक्ट. त्याला तोडल्यानंतर छानपैकी बघा बाहेरून रंग जरी असला तरी आतमधनं ती छान अशी खुसखुशीत झाली आहे. करून बघा या दिवाळीला आपल्या परफेक्ट शंकरपाळ्या झटपट होणार आहे.